हॅलो, आपल्या सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण drawing of ellipse by four center method हा टॉपिक आपण आज इथं अभ्यास करणार आहोत. हा टॉपिक आपल्याला इंजिनिअरिंग ड्रॉइंगमध्ये I T आयमध्ये आहे. तसंच इतर जे आपले हे आहेत, जसं की पॉलिटेक्निक, याच्यामध्ये फोर सेंटर मेथड हा टॉपिक राहतो. तसेच त्यामध्ये आपल्याला Ellipse हा ड्रॉ करावा लागतो. I T आयमध्ये तर हा टॉपिक आहेच, त्याच्याबरोबर जे काही समजा विद्यार्थी असतील, जे विद्यार्थी समोर चालून पॉलिटेक्निक वगैरेला ॲडमिशन करणार आहेत किंवा ज्यांनी समजा आपल्याला पॉलिटेक्निक किंवा इंजिनिअरिंग ज्याला जे प्रवेश करतील त्यांना पण हा आपल्याला हा इथं Ellipse वगैरे काढण्याकरता राहतो फर्स्ट इयरला आणि आपल्या I T आयमध्ये तर उपयोगी आहे याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये आपण कशा पद्धतीने काढणार तर बघा, इथं क्वेश्चन दिला राहतो असा की draw an ellipse by four center method having the major axis one twenty M M आणि जो मायनर ॲक्सिस आहे तो किती आहे, ऐंशी एम एम आहे, असा हा क्वेश्चन राहतो. तर याला आपण कशा पद्धतीने त्याला टॅकल करायचं किंवा कसं करायचं, तर सर्वात अगोदर आपण एकशे वीसचा आपण एक मेजर जे असणार आहे ॲक्सिस तो आपण काढणार इथं आणि याच्या मधामध्ये बरोबर त्याला बायसेक्ट करून म्हणजे सारखे दोन भाग करून सेंटरला आपण एक तर मायनर ॲक्सिस म्हणजे लहान अक्ष ते पण ते काढणार आपण, त्याची लांबी किती आहे ऐंशी एम एम. आणि मग बाकीची सर्व प्रोसेस आहे ते आपण इथं करणार याच्यामध्ये. तर बाकीची प्रोसेस जी आहे ते आपण सध्या समोर इथं पाहणार आहोत. तत्पूर्वी जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा, आपल्या मित्रामध्ये शेअर करा. तर आपण याच्यामध्ये आता पाहणार आहोत, घेऊन दिलेला आहे मेजर ॲक्सिस एकशे वीस आणि मायनर ॲक्सिस दिलेला आहे ऐंशी एम एम. तर आपण तिथं काढू याच्यामध्ये. बघा, सुरुवातीला आपण जे एक आपण एक हॉरिझॉन्टल लाईन जी आहे ती काढणार आपण. स्केलच्या मदतीने आपण एक आडवी लाईन आपण काढून घेणार, ज्याची लांबी किती असेल म्हणजे मेजर ॲक्सिस एवढी असेल म्हणजेच एकशे वीस एम एम, म्हणजेच आपण बारा सेंटीमीटर हा आपण इथं एक लाईन मार्क करणार, त्याला नाव आपण ए बी देणार, सेंटरचं नाव त्याला आपण ओ देणार, जे किती असेल सहा सेंटीमीटर असेल म्हणजे साठ एम एमवरती असेल. त्या ओमधून आपण इथं एक परपेंडिक्युलर म्हणजे नव्वदच्या डिग्रीनं आपण एक लाईन मार्क करणार. त्या लाईनची लांबी जी आहे ती मायनर ॲक्सिस म्हणजे आपला इथं ऐंशी असेल म्हणजे चाळीस वरती आणि चाळीस खाली, किंवा त्याला आपण थोडंसं आणखी एक्सटेंड पण त्यांना करणार आणि त्याला आपण नाव देणार आहोत सी डी. तर आपण अगोदर काढून घेऊया. बघा, अशा पद्धतीने आपण स्केल आणि त्याच्या आपला जे आहेत ट्रायस्क्वेअरच्या मदतीने आपण इथं काढता येतो. बघा, आपण चाळीस वरती आणि चाळीस खाली म्हणजे एकूण ऐंशी सेंटीमीटर, त्याला नाव दिलं सी आणि डी, वरचा पॉईंट सी खालचा पॉईंट डी. थोडा आपण त्याला एक्सटेंड पण त्याला करू शकतो आपण, त्याला त्याला थोडंसं एक्सटेंड करून घ्या वरती, जेणेकरून आपल्याला काम तिथं पडेल त्याच्यामध्ये. आणि आता जे आहेत त्याला आपल्या इथं एक आर्क मार्क करून घ्यायचा आहे. तर बघा, आपण हे जो असणारा पॉईंट आपला ओवरती पॉईंट चॉक ठेवायचा आणि ए मारून या सीच्या इकडे जे आहे उभा आपण ते असा गोल राऊंड मार्क करणार चॉकच्यामध्ये. बघा, जिथं छेदेल त्या जिथं त्या व्हर्टिकल लाईनला उभ्या लाईन जिथं छेदेल त्याला आपण नाव देणार पी पॉईंट.
ठीक आहे, तो कोणता असेल पी. आता आपण जे हा पॉईंट ए आणि पॉईंट सी आहे याला आपण जोडणार एका स्ट्रेट लाईननं. आपण स्केल घ्या, स्केलच्या मदतीनं आपण पॉईंट ए आणि सीला इथं जोडून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण पॉईंट ए आणि सीला आपण इथं जोडून घेतलो. जोडून घेतल्यानंतर चॉकमध्ये आप चॉक आपण सीवर ठेवायचा आणि पी हे अंतर घ्यायचं, म्हणजे सी पी हे अंतर घ्यायचं. बा चॉक सीवर ठेवला, पीवर अंतर ठेवला आणि चॉक असा मारला या लाईनपर्यंत. लाईनपर्यंत मारल्यानंतर जो आपल्याला जिथं छेदेल तो जो पॉईंट आहे त्या पॉईंटला आपण नाव देऊया क्यू पॉईंट. त्याला आपण नाव दिलं क्यू पॉईंट. बघा तो पॉईंट आहे क्यू. ठीक आहे, आता हे जे अंतर आहे कशापासून, तर हा ए पासून तर क्यूपर्यंत अंतर, म्हणजे ए क्यू किंवा क्यू ए या लाईन जे अंतर आहे याला आपण काय करणार, याचे आपण दोन सारखे भाग करणार, म्हणजे याला आपण परपेंडिक्युलर बायसेक्ट करणार, म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त अंतर घेणार आपण ए क्यू मधलं अर्ध्यापेक्षा जास्त अंतर, वरती चॉक मारणार आणि खाली चॉक मारणार, याला आपण त्याबद्दल बायसेक्ट करून घेणार. सेम तेच अंतर घेऊन आपण चॉक हा आपण क्यूवर ठेवणार आणि पुन्हा आपण त्याला मार्क बायसेक्ट करण्यासाठी त्याला क्रॉस करणार इथं, जेणेकरून आपल्याला दोन पॉईंट मिळेल आणि त्या दोन पॉईंटला आपण जोडून ती लाईन आपण इथं ड्रॉ करणार. तर बघा अगोदर या पद्धतीनं आपण इथं स्केल घेतली आणि तिथं एक लाईन मार्क केली, त्याला एक्सटेंड करून आपण डायरेक्टली त्या जे आपला मायनर ॲक्सिस आहे त्याला ते क्रॉस करेल अशा पद्धतीने आपण घेऊ तर इथं. आणि तो जो आपला क्रॉस करण्याचा पॉईंट आहे तो पॉईंट आपल्याला पॉईंट डीच्या खाली मिळेल, डीच्या खाली थोडासा अंतरावर पॉईंट मिळाला इथं. ठीक आहे, तर जिथं ही लाईन जी आपण सध्या काढलेली आहे बायसेक्ट केलेली लाईन, ही लाईन जिथं आपल्या मेजर ॲक्सिसला जिथे छेदणार तिथं तिथं होणार आपलं सेंटर क्रमांक एक तयार. हा पॉईंट बघा, हा आपला काय होणार एक तयार होणार आणि जिथं तो मायनर ॲक्सिस आहे तो होईल तर दोन तयार, म्हणजे पॉईंट हा झाला आपला एक नंबरचा सेंटर आणि पॉईंट डीच्या खालचा जो आहे तो आपला दोन नंबर सेंटर. ठीक आहे, आता काय करणार आपण, सेम जे अंतर आहे जसं की आपल्याला वनचं अंतर घेणार आपण ओपासून आणि ते आपण अंतर मार्क करणार बीकडे, म्हणजे ओवर चॉक ठेवणार आपण, वनचं अंतर मोजणार, तेच आपण अंतर काय ठेवणार इकडे मार्क करणार, कशामध्ये बीकडे मार्क करणार. ठीक आहे, तर हा आपला होणार सेंटर क्रमांक तीन, याला आपण सेंटर क्रमांक तीन जे आहे त्याला आपण त्याचं नाव देऊया सेंटर क्रमांक तीन. तसंच सेम ओपासून आपण घेणार अंतर दोनचं अंतर घेणार आणि उभा जे आहे पॉईंट सीच्या वरती तिथे आपण मार्क करणार आणि त्याला आपण नाव देणार पॉईंट सेंटर क्रमांक चार. सेंटर क्रमांक चार आपण नाव देऊया. बघा आपण अंतर मोजलं बरोबर ते एक्झॅक्टली आणि वरती नाव दिलं तर सेंटर क्रमांक चार, त्याला आपण नाव देऊया पॉईंट सेंटर क्रमांक चार, कारण की ही फोर सेंटर मेथड आहे तर आपल्याला इथं चार सेंटर काढावं लागेल, सेंटर क्रमांक एक दोन तीन चार. तर आता इथं आपल्याला चारही सेंटर मिळाले आहेत. आता आपण फक्त काय करायचं, आणखी आपल्याला गाईडलाईन ज्या आहेत त्या काढण्याकरता आपण जे आहेत त्याला आपण तर जोडून घेऊ आपण. जसं की बघा आता इथं ए सीला जोडला आहे त्याच्या पद्धतीनं जे आहेत आपण इथं जे असणार आहे ते आपल्याला आपण इथं पुन्हा जोडून घ्यावं लागेल याच्यामध्ये. तर बघा पहिल्यांदा जे खालचं जे असणार पॉईंट टू आणि थ्री सेंटरला आपण इथं जोडून घेऊया, पॉईंट टू आणि थ्री जोडून घेऊया आणि त्याला सरळ तिकडे ट्रा ट्रान्सफर करू, त्याला एक्सटेंड करू त्याला. तसंच जे आहे चार आणि तीन याला पण तिथं आपण तिथं जोडून घेऊया आणि त्याला आपण तिथं ट्रान्सफर करूया. बघा इथं आपण इथं चार आणि एक मधून काढले अगोदर, नंतर आपण तिकडे काढू. ठीक आहे, तर आता इथं चार आणि तीनला जोडलं इकडे. ठीक आहे, आणि त्याला आपण इथं ट्रान्सफर करा, म्हणजे एक्सटेंड करा त्याला. ठीक आहे, एक्सटेंड केल्यानंतर ठीक आहे, आता आपण काय करणार आहोत, हे आता आपण Ellipse काढण्यास सुरुवात इथं करूया. सर्वात पहिली स्टेप जी आहे ते आपण काढणार ए वन हे अंतर आपण चॉकमध्ये घेणार आणि वन वर पॉईंट ठेवणार आणि एक गोल असा एक राऊंड मारणार त्या दोन लाईनपर्यंत, जिथपर्यंत त्या दोन लाईन येत नाहीत क्रॉस केले आपण परपेंडिक्युलर बासष्टच्या तिथपर्यंत. ठीक आहे, नंतर आपण हे जे अंतर आहे चॉक आपण ठेवणार सेंटर क्रमांक दोनवरती आणि सीपर्यंत अंतर आपण चॉकमध्ये घेणार. एक दोनवर ठेवला आपण, दुसरा टोक सीवर ठेवलं आणि चॉक आपण मार्क करणार ज्या पद्धतीने बघा ते त्याला बरोबर जोडलं जाईल तर कुठपर्यंत, त्या दोन लाईनपर्यंत. ठीक आहे, इकडली लाईन आणि इकडली लाईनपर्यंत. आता सेम अंतर जे आहेत आपलं सेंटर क्रमांक तीन वरती आपण चॉक ठेवणार आणि बी हे अंतर घेणार. तीनवर चॉकाचं टोक ठेवलं आणि बी अंतर घेतलं बघा अशा पद्धतीनं आणि त्या पद्धतीने त्या ओढून घेतलं त्या लाईनपर्यंत. ठीक आहे, आता काय करणार पुन्हा सेम प्रोसिजर. आपण आता अंतर अंतर काय घेणार आपण आपण पॉईंट ठेव आपण चॉक ठेवणार आपण चारवरती, सेंटर क्रमांक चारवरती, अंतर घेणार आपण डीपर्यंत चॉकमध्ये आणि पुन्हा आपण ते मार्कर घेणार डीपर्यंत, त्याला पुन्हा मार्क करून घ्या. अशा पद्धतीने बघा आपल्याला इथं आता एक आपला जो पूर्ण Ellipse आहे हा इथं पूर्णपणे तयार झालेला आहे त्यामध्ये. ठीक आहे, आणि जो आपला Ellipse होईल त्याला पुन्हा इथं डार्क करून घ्यायचा आपल्याला त्यामध्ये आणि बाकीच्या कन्स्ट्रक्शन इथं फिक्या राहतील. अशा पद्धतीने आपण इथं सेंटर क्रमांक एक दोन तीन चार मध्ये आपण Ellipse पूर्ण केलेला आहे. आपल्याला जर काही डाऊट असेल तर प्लीज कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपण इथे थांबूया. Thank you.